सकाळ सकाळ दुकानं बंद सगळी.
बोला.
मृत राजेश पोपट दुबळे याचा मृत्यू अशोक मोदी आणि त्यांची मिसेसचं नाव काय, मीना मोदी यांच्यामध्ये यांच्या कारखान्यात गेली 25 वर्षे तो कामाला होता आणि 25 वर्षे कामाला असताना त्याला तिथं अटॅक आला की त्याला कुठल्याही कामगार न्यायालयाच्या सुविधा दिल्या गेलेल्या नाही. तर त्यावेळी अटॅक आला, 1.5 तास तो तिथंच थांबला. त्यांनी ते त्यांच्या भावांना फोन केले की तुम्ही इथे या, तुमच्या भावाला अटॅक आला. ते वास्तविक पाहता त्याने सिव्हिल हॉस्पिटलला किंवा एखाद्या डॉक्टरला फोन करायला पाहिजे किंवा ॲम्ब्युलन्सला फोन करायला, जेणेकरून तो आमचा मृत्यू व्यक्ती वाचला असता, त्याला ऑक्सिजन मिळाला असता. तर वेळेत 1.5 तास तो मेल्यानंतर त्याला आम्ही विचारणा करायला गेलो, बाबा हे कशानं झालं, काय झालं? तर तो काय मला अटॅक आला. मेल्यानंतर भावाला डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटलला बोलवलं आणि त्यांच्या घरच्यांना PMला डायरेक्ट तपासणी केल्यानंतर ED तयार केली आकस्मिक मृत्यूचं म्हणून. ठीक आहे, मग आम्ही त्यांना विचारायला गेल्यानंतर अशोक मोदी म्हणला तुम्ही मागाची माणसं आहात, तुम्ही आमच्यात लायक नाही, तुम्ही काम करण्याच्या लायक नाही. म्हणून आम्ही ती तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेलो की आमची एक ॲट्रॉसिटी आणि मनुष्यवधाचा गुन्हा प्रमाणे आमचा दाखल करा. तर सचिन मेत्रे यांनी आम्हाला पुस्तकं मागवली, ॲट्रॉसिटीची काय पुस्तकं आहेत त्या आम्ही त्यांना पुस्तकं पुरवली, त्याने कलमं सांगितली, कायदा सांगितला. सांगितल्यानंतर आम्ही तपास करू. मग मृत राजेश दुबळेचा भाऊ कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर पालकमंत्र्यांना सांगितलं की पालकमंत्र्यांनी गुन्हा दाखल करा म्हणून SPला सांगितलं. SPनं डायरेक्ट DYSPला सांगितलं, DYSPनं डायरेक्ट मेत्र्यांना सांगितलं. मेत्रे म्हणले त्याचा ED आहे, ॲट्रॉसिटी होत नाही. मग आम्ही कायदा काय सांगतो की मागासवर्गीय पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ठाणे अंमलदारने पहिल्यांदा FIR दाखल करून घेणं, त्यांचं म्हणणं करून घेणं, हा कायदा सांगतो. तो त्यांनी पायदळी तुडवलं गेलेला आहे शाहूपुरी पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर मृत राजेश दुबळेच्या भावाला सचिन मेत्रे काय म्हणतोय, 50,000 रुपये घ्या आणि ही केस मिटवून टाका. मग आम्ही म्हणलं बाबा 50,000 रुपये तुमच्या बायका पोरांना देतो आणि त्यावेळेस तुम्ही घ्या. तर तुम्हाला म्हणलं तुम्ही पेढे खाल्लेले आहात, तर ते पेढे खाल्लेले आहेत त्यामुळे तुम्ही आमचा निकाल देऊ शकत नाही किंवा आम्हाला ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करू शकत नाही. SPचा आदेशसुद्धा त्यांनी डावलून टाकलेला आहे आणि स्वतःकडे तपास घाला, जेणेकरून ॲट्रॉसिटी जेव्हा SPच्या दर्जाची केस असताना त्यांनी स्वतःकडे तो केस ठेवली आणि आमच्या कुठल्याही दलितांचं म्हणणं ऐकून न घेता आमचा FIR दाखल करून घेतलं गेलं नाही. आमचं म्हणणं एकच मागणी आहे की आमची ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून घ्यावा. तुझ्याकडला तपास सचिन मेत्रे यांच्याकडे तपास DYSPनं करावा किंवा SPने करावा, सक्षम अधिकाऱ्यांनी ॲट्रॉसिटीप्रमाणे, आणि आमचा गुन्हा नोंद करून आम्हाला मिळावी ही आमची मागणी आहे आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून घ्यावा.
हॅलो, नमस्कार. राजेश पोपट दुबळे, संसार दुबळ यांचा मी सक्का भाव असून 16 जून 2025 रोजी माझ्या भावाचा कामावरती रुजू असताना मृत्यू झाला. तर तो मृत्यू आम्हाला फोनवरती सांगण्यात आला की तुम्ही हॉस्पिटलला या आणि भावाला त्रास होतोय फक्त. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला असं कळतं की त्याचा मृत्यू झाला आहे. आणि आम्ही पोलिसांना विचारणा केली असता ते नैसर्गिक आहे असे बोलतात. आणि आम्ही त्यांना सांगितलं फुटेज ताब्यात घेऊन ही याची शहानिशा करा आणि कामगार कायद्याप्रमाणे आणि मनुष्यवधाचा गुन्हा त्यावर दाखल करा. त्याचबरोबर आम्ही अनुसूचित जातीच आहे, त्यामुळे तिनं निष्काळजीपणा केला असावा, हा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. तर ते म्हणजे आम्ही फुटेज ताब्यात घेऊन तुम्हाला कळवतो. तर फुटेज त्यांनी एक महिना लावला ताब्यात घ्यायला. SP साहेबांच्या आदेशाने फुटेज ताब्यात घेतलं. पहिला तपास अधिकारी आम्हाला म्हणला की फुटेज तुम्ही करणार काय, तुम्हाला काय गरज आहे, 5-50 हजार रुपये घ्या आणि विषय मिटवून टाका. तर आमचं म्हणणं एवढंच होतं की आम्ही दलित मातंग समाजातले आहोत. गेली 25 वर्षे माझा भाऊ इथं काम करतोय, तर त्याच्यावरती इथं व्यवस्थित उपचार झालेत का नाही त्याची शहानिशा आम्हाला करायची होती. आणि आमचा आरोप असा होता की तिथं त्याच्यावरती उपचार झाले नाहीत म्हणून ते फुटेज त्याला टाळाटाळ करतात, तर तुम्ही फुटेज घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. तर आम्हाला 2 महिने गुन्हा दाखल करतो करतो एवढं फक्त सांगण्यात येते. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री महोदयांना भेटलो असता त्यांनी सुद्धा SP साहेबांना आदेश दिले की त्या विषयाची शहानिशा करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा. तर साहेबांनी हो म्हणले, पण 2 महिने झाले असून अद्याप गुन्हा दाखल झाला नाही आहे. फक्त गुन्हा दाखल करतो, आमचा तपास चालू आहे. तपासाची माहिती घेतली असता तपास तसा आम्हाला तुम्हाला देता येत नाही, तपासाची प्रत तुम्हाला देता येत नाही असं आम्हाला सांगतात. आमच्या अशिक्षितपणाचा ते गैरफायदा घेतात, मागासवर्गीयपणाचा ते गैरफायदा घेतात. नमस्कार. आम्हाला ह्या गोष्टीवर न्याय मिळावा. हे आता आमचं आंदोलन शांततेत आहे, पण इथून पुढचा आमचं आंदोलन आत्मदहनाचं राहील आणि त्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा.